प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की कोमल रडत रडत आता मुक्ताकडे येते. मी वहिनी मुद्दामून केलं नाही, माझ्याकडनं चुकून घडलं. दुसरीकडे मात्र सावनीने आता मुक्ताला वॉर्निंग दिलेली असते, परंतु मुक्ता म्हणते तू आधी व्हिडिओ डिलीट कर. त्यानंतर सावनी म्हणते हो करेन, पण त्याआधी तू तुझ्या मनातील जे काही आहे माझ्या नवऱ्याबद्दल ते सगळं कमी करायचं आणि कोळी कुटुंबामध्ये आता तू स्वतःबद्दल तिरस्कार निर्माण करायचा आणि माझ्याबद्दल प्रेम. आता हे ऐकून मात्र मुक्ताला फारच टेन्शन येतं. मुरंबा या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता माही खूप खुश होत असते की मी आता हे खोटं पोट लावून फिरणार अक्षयसमोर, आता रमा माझ्या प्लॅनमध्ये अडकली. तेवढ्यात अक्षय तिथे येतो. तर दुसरीकडे रमा म्हणत असते की तिला असं वाटतं की आपण तिच्या प्लॅनसाठी आलो आहेत, पण आपण बाबांना सत्य सांगायला इथे आलेलो आहे, असं म्हणत ती तिच्या बाळाशी बोलण्याचा प्रयत्न करतो. दुसरीकडे मात्र अक्षयला बघून आता माहीला प्रचंड घाम फुटतो की अक्षयने काही बोलणं तर ऐकलं नाही ना, त्यामुळे ती खूपच घाबरते. शुभविवाह या मालिकेत आपण बघणार आहोत की आता क्षितिजाची कस्टडी मात्र इकडे भूमीला भेटलेली असते, त्यामुळे ती आकाशला म्हणते आपल्याला आपली मुलगी तर भेटली, पण यामागे खरा मास्टर माइंड कोण आहे हे बघायला हवं. आणि ते रागिनी ऐकते, त्यामुळे त्यांच्या कारचे पुन्हा एकदा ब्रेक फेल करण्याचं ती तिच्या माणसांना सांगते. आता आकाशभूमी हे पहिल्यांदा आपल्या बाळाला घेऊन बाहेर निघालेले असतात, त्यामुळे रागिनी म्हणते आता पुन्हा एकदा इतिहास घडणार आणि तुम्ही सुद्धा तुमच्या वडिलांकडे जाणार. आई आणि बाबा रिटायर होत आहे या मालिकेत आपण बघणार आहोत की जोगतीला आता शुभा भेटते तेव्हा ती सांगू लागते 4 दिवसाच्या पुढे तुझ्याकडे आता घरावर मोठं संकट येणार आहे, त्यामुळे तू तुझ्या घराला आता सांभाळायला हवं, कारण यातून मार्ग तूच काढू शकते. इकडे शुभाला मात्र टेन्शन येतं, तर दुसरीकडे मात्र आता धावत पळत सीमा येते, नाटक करू लागते की आपली मुलगी किडनॅप झाली आहे. हे ऐकून मात्र आता समीर प्रचंड घाबरतो आणि घरातल्या सगळ्यांनाच टेन्शन येऊ लागतं. दुसरीकडे मात्र आता आपण बघणार आहोत की साधी माणसं या मालिकेमध्ये मीरा सांगू लागते सत्याला की आता आपल्याला पुन्हा एकदा युक्तीने काम करावं लागेल, जसं आपण बाबांच्या केसमध्ये केलं होतं. आणि सत्याला मात्र तिचं म्हणणं पटतं. तर इकडे मात्र आता ढवळे घरी आलेला असतो. सुधाकरला सांगतो माझ्या मुलीचं एका श्रीमंत मुलाशी लग्न ठरलेलं आहे, तुम्ही त्रास देऊ नका. सुधाकर म्हणतो तुझी मुलगी इथे पदर घेऊन जरी आली ना आमच्यासमोर पसरवत तरीसुद्धा आम्ही तिला सून म्हणून घेणार नाही. परंतु सत्या मात्र आता हे लग्न करायचंच ठरवतो. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत आपण बघणार आहोत की आता इकडे जीवाला प्रश्न विचारणार म्हणून लगेचच नंदिनी म्हणते खरंच विचारू का तुम्हाला प्रश्न? तर जीवा म्हणतो हो, तुला विश्वास नाहीये ना माझ्यावर. तर दुसरीकडे मात्र आता काव्याला मानिनी विचारते खरंच मला सांग तिकडं असं काय झालं होतं, कारण तो शेकोटीत पडला हे मला खरं वाटत नाही. दुसरीकडे नंदिनी जीवाला म्हणते त्या मुलीचं नाव कोणाला कळू नये म्हणून तुम्ही हा टॅटू जाळलात ना. हे ऐकून पुन्हा एकदा जीवाला कळतं की नंदिनीला संशय आहे.
घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत आपण बघणार की आता पार्वती घरात आल्यामुळे इकडे सुमित्रा खूपच टेन्शनमध्ये येते. ती जानकीला दोष देते की आज तर खरं मला असं वाटतं आहे की या घरात तू नाही, मी अनाथ आहे आणि माझंच कोणी नाही. हे ऐकून मात्र आता जानकीला फारच वाईट वाटतं. दुसरीकडे सारंग ऐश्वर्याला म्हणतो की आपण असं नको करायला, हे फार चुकीचं आहे. तेव्हा ऐश्वर्या म्हणते सत्ता मिळवण्यासाठी सगळं काही करायला हवं आणि काही झालं तरी मी जानकीला घरातनं बाहेर काढणार असं मात्र ती सांगते. कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेत आपण बघणार आहोत की सासूचं मन जिंकण्यासाठी कावेरी आता प्रयत्न करत असते, परंतु इकडे यश मात्र त्याच्या भावाला शिकवण्याचा प्रयत्न करतो की मोदक कसे बनवायचे. तेवढ्यात मात्र तो नारळ तिथे ठेवतो, तर तेच नारळ मात्र आता कावेरी फेकते आणि ते मात्र सुलक्षणाच्या पायाजवळ जाऊन पडतं. त्यामुळे यश डोक्याला हात मारतो. सुलक्षणा मागे वळून बघते किचनमध्ये कोण आहे. त्यामुळे आता यश कावेरी प्रचंड घाबरतात की सुलक्षणाला आता सत्य कळणार का. ठरलं तर मग या मालिकेत आपण बघणार आहोत की आता सायली अर्जुनला म्हणत असते की या एका तुकड्यामुळे आपल्याला कळेल का, तर अर्जुन म्हणतो हो, कारण हे साक्षीचंच आहे आणि ते जर आपल्याला समजलं ना तर मात्र आपण सिद्ध करू शकू की आश्रमात त्या दिवशी तीच होती. आणि तेवढ्यातच प्रिया येते. प्रियाच्या हातात तो तुकडा लागतो, त्यामुळे आता ती संशयाने दोघांकडे बघते. इकडे अर्जुन सायली मात्र आता टेन्शनमध्ये येतात की प्रियाला सगळं काही सत्य कळालं असेल का. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की गायत्री खूपच संतापलेली असते. आपल्या वडिलांच्या आठवणी काढून ती बसलेली असते आणि मनाशी म्हणत असते की तुम्हाला दिलेलं वचन मी पूर्ण करणार, हा प्रभुनिवास मात्र मी जमीनदोस्त करणार, माझ्या कामामध्ये जे आडवं येणार त्याला सुद्धा मी जमीनदोस्त करणार. तेवढ्यात तिथे दिनेश येतो आणि त्याला घाबरून ती फाईल ठेवते, परंतु फाईलमधले दोन पेपर खाली पडतात आणि ते उचलून मात्र आता दिनेश बघतो. इकडे गायत्री घाबरते. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत आपण बघणार की अद्वैत कलाला म्हणत असतो की आता मात्र आपण सगळ्यांची झडती घेऊया. दुसरीकडे मात्र आता सरोज तिच्या स्टाफला सांगते की ते दोघं झडती घेणार आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, यामध्ये माझं नाव आलं नाही पाहिजे. आणि हे मात्र कला ऐकते की सरोजने नक्की असं स्टाफला का सांगितलं. इकडे आता सरोजला टेन्शन येतं की आता मात्र कला अद्वैत समोर सत्य येणार का, त्यामुळे आता तिला प्रचंड टेन्शन आलेलं असतं आणि अद्वैतने मात्र आता सगळ्या ऑफिसचीच झडती घ्यायला सांगितलेली असते, परंतु आता इकडे सरोजला टेन्शन येतं. येडं लागलं प्रेमाचं या मालिकेत आपण बघणार आहोत की आता राया तिथे नसतो, त्यामुळे जय आता पुन्हा एकदा मंजिरीला आरोप करतो की हिने चोरी केलेली आहे म्हणून हिला गावातनं बाहेर काढा. तेवढ्यातच तिथे राया पोचतो आणि तो म्हणतो की बरोबर आहे, हिने चोरी केलेली आहे ना, मग हिला बाहेरच काढा. आणि आता मंजिरी जाऊन रायाच्या कानाखाली वाजवते, तेव्हा राया म्हणतो माझ्या वाजवलीस ना कानाखाली, तसंच ह्यांना सनसनीत उत्तर दे. आणि असं म्हणत आता देवाच्या चेहऱ्यावरचा कपडा राया काढतो, तिथे असलेली वीट मात्र तिच्या हातात देतो आणि सगळ्यांना प्रत्युत्तर दे असं सांगतो.
तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की ईश्वरी मात्र आता सगळी माल घेऊन निघालेली असते. तेवढ्यात आता इकडे लावण्या म्हणत असते की बेस्ट विनरचा अवॉर्ड फक्त माझ्यासाठी आहे, तुझ्यासाठी नाही. तर त्यानंतर आता ईश्वरी म्हणते, दादा तुम्ही पत्ता चुकला आहात, चुकीच्या दिशेने चालले आहात. तेव्हा तो म्हणतो, काळजी करू नका, मी योग्य ठिकाणी तुम्हाला पोहोचवेल. आणि असं म्हणताच आता तो ईश्वरीच्या तोंडावर स्प्रे मारून तिला बेशुद्ध करतो आणि ईश्वरी मात्र तिथेच बेशुद्ध होऊन जाते. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता पुन्हा एकदा तो गुन्हेगार एका लहान मुलीला पकडतो आणि डोळ्याच्या नजरेमध्ये तिला सांगितल्यामुळे आता पुन्हा एकदा ती स्वतःच्या गळ्यावर चाकू फिरून घेतो. असंच तो प्रत्येक मुलींसोबत करत असतो, छोट्या मुलींसोबत. हे मात्र अंकुश रिपोर्ट जेव्हा अबोलीला दाखवतो तेव्हा अबोली ही दीपाली आहे आणि ही तर गावी गेली होती, हिच्यासोबत असं कसं झालं असं मात्र ती अंकुशला विचारते आणि फारच टेन्शन घेऊ लागते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.